नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय sangli चं 90.4 green community radio station. मंडळी, आपल्या घरामध्ये जी वयोवृद्ध मंडळी असतात ना, ती अनुभवानं आणि वयानंही ज्येष्ठ श्रेष्ठ असतात. जसं आपण त्यांचा आदर करतो, त्यांची काळजी घेतो ना, त्याचप्रमाणे भारत सरकार देखील 60 वर्षांवरील सर्व व्यक्तींची, या ज्येष्ठांची खूप सारी काळजी घेत असतं. कारण ज्या अभिमानानं, ज्या दिमाखात ही मंडळी पूर्वी आपलं आयुष्य जगत होती, तोच त्यांचा अभिमान, आनंद वृद्धापकाळात सुद्धा टिकून राहावा असं सर्व वृद्धांना वाटतं ना. पण ते अनेक कारणांनी काही वेळेला अशक्य होऊन बसतं आणि शारीरिक किंवा आर्थिक समस्यांना त्यांना सामोरं देखील जावं लागतं. अशा सर्व ज्येष्ठ मंडळींचं आयुष्य सुकर व्हावं, त्यांना स्वाभिमानानं जगता यावं, गरीब, असहाय्य, निराधार वयोवृद्धांचं पोषण व्हावं, ज्यांना घर नाही अशांना निवासाची व्यवस्था व्हावी म्हणून सरकारनं खूप साऱ्या योजना आणलेल्या आहेत. त्या योजना सगळ्या ज्येष्ठ मंडळींपर्यंत पोहोचाव्यात आणि सर्वांना त्या माहिती व्हाव्यात यासाठी आता आपण ऐकणार आहोत एक विशेष कार्यक्रम. चला तर मग ऐकूया सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम. चला.
हलवा बनवण्यासाठी?
नाही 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 नाही, आम्ही आमच्या आयुष्याचा हलवा आरामात खाऊ शकू यासाठी तुझी मदत हवी आहे.
मग? मला काही समजलं नाही पण.
थांब, मी समजावतो ना तुला.
हां, सांगा बरं.
हे बघ, तुझ्या घरात ना इथून सरळ गेलीस की डावीकडे वळ आणि उजवीकडे वळ आणि तिथूनच तू आमची मदत करू शकशील बघ.
हं, हं. बरं. आजोबा, डावीकडे वळून उजवीकडे वळल्यानंतर आपल्या घरात किचन आहे हो.
हो, आणि किचनमध्ये गाजर ठेवलेले आहेत. काय करायचं ते माहिती आहे का?
बापरे!
गाजर किसायचे, त्यात साखर घालायची, खवा घालायचा, थोडेसे काजूचे तुकडे घालायचे आणि मग जो पदार्थ शिजवून तयार होईल तो आम्हाला आणून द्यायचा.
हं. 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 बर. आजोबा! <laughs> काय हो?
<laughs>
हे एवढं सगळं वर्णन ऐकल्यानंतर ना मला खरंच आता हलवा खावासा वाटतोय.
वाटलंच होतं मला.
<laughs>
<laughs> लक्ष्मी, आम्ही दोघांनी ना आज एक निर्णय घेतलाय.
हं. बरं.
तू आम्हाला सांगायचं आहेस की हा निर्णय बरोबर आहे की नाही.
कारण तुम्ही जेन झीची मुलं फार स्मार्ट असतात ना.
ते तर आम्ही आहोतच.
हां,
पण मला सांगा, मी काय मदत करू तुम्हाला?
तुला तर माहीत आहे की मी पूर्ण आयुष्यभर नोकरी केली आणि रिटायरमेंट नंतर हे घर बांधलं.
हं.
आमच्या पिढीच्या प्रत्येक माणसाची साधारण हीच गोष्ट आहे.
बरं मग?
नाही म्हणजे आम्ही आयुष्याकडे तुम्ही ज्या दृष्टीनं बघता ना त्या दृष्टीनं कधी बघितलंच नाही.
हं, हं. बरं. आम्ही कसं बरं बघतो आमच्या आयुष्याकडे?
अरे तुम्ही कसं आयुष्य एन्जॉय करताय आणि तेही जबाबदाऱ्यांचं भान आहे तुम्हाला.
हां.
पण तुम्ही सगळ्यात आधी स्वतःचा आनंद बघता.
आणि आमचं तर सगळं आयुष्य घरातल्या आणि बाहेरच्या जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्येच गेलंय.
हं.
आता आम्हाला याची जाणीव होतीये की वर्तमानाची काळजी करत राहिल्यामुळे भविष्याबाबतीत आम्ही कधीच नियोजन केलं नाही.
लक्ष्मी, असं नाही आहे की आमची मुलं आमची काळजी घेत नाहीत, पण
हं. पण मला समजलं आजोबा, आणि मला हेही माहिती आहे की तुम्ही जो काही निर्णय घेतला असेल तो योग्यच असेल अहो.
तसं नाही लक्ष्मी. आधी तू आमचा प्लॅन ऐक आणि त्यानंतर निर्णय दे.
बर. पण आता ही सगळी मोठी चर्चा करायची म्हणजे एक काम केलंच पाहिजे.
कुठलं?
हलवा खावा लागेल हो.
येस! <laughs>
<laughs> तुम्ही पण रिलॅक्स व्हा, मी पण फ्रेश होते आणि हलवा सुद्धा घेऊन येते तुमच्यासाठी, मग बोलू आपण.
या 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 या.
हमारे बुजुर्ग हमारा सम्मान.
सपनों का बादल.
कौन सुनता है उनकी जो सालों से हमारी सुनते आए हैं, हमारे लिए मेहनत करते आए हैं। आज जीवन की वृद्धावस्था में हमारे बड़ों की सुनने वाला कोई नहीं है। ना किसी के पास वक्त है कि वो उनके छोटे मोटे काम भी करें। साथ ही कई बुजुर्गों को जीवन के इस शीतकाल में घर से निकालना और अपमान का सामना करना पड़ता है। ऐसे में बुजुर्गों की कौन सुनेगा?
हॅलो.
हम सुनेंगे, क्योंकि हम हैं एल्डरलाइन। जी हाँ, एल्डरलाइन। मैं हूँ एक टोल फ्री नंबर 14567। सुबह 8 बजे से रात्रि 8 बजे तक मैं आप वृद्धजनों की सुनूंगा। एल्डरलाइन का दृष्टिकोण वरिष्ठ नागरिकों से जुड़ना, उन्हें विनम्रता के साथ सेवा प्रदान करना है। एल्डरलाइन वृद्धजनों की शिकायतों को सुलझाता है, जरूरी जानकारी देता है। साथ ही एल्डरलाइन बुजुर्गों के पास जाके उनकी स्थिति भी जानता है और बुजुर्गों के कार्य सामूहिक रूप से निपटाता है। तो अब ये ना कहें कौन सुनेगा बुजुर्गों की। अगर समस्या हो तो एल्डरलाइन 14567 पर अभी कॉल करें और साथ सहयोग पाएं, वो भी सम्मान के साथ। तो आज ही आप अपने स्पीड डायल में 14567 को सेव करें। कोई समस्या तुरंत डायल करें। हमारे बुजुर्ग हमारा अभिमान। CRA द्वारा निर्मित और सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय के द्वारा जनहित में जारी।
श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा, हा आपला ज्येष्ठांसाठीचा विशेष कार्यक्रम, ज्यामधून आपण अटल वयो अभ्युदय योजनेची माहिती देतो आहोत.
लक्ष्मी, अटल वयो अभ्युदय योजनेचा तर आम्ही पूर्ण लाभ घेतो आहोत. पण तू मला सांग की आम्ही आजच्या आमच्या भविष्यासाठी काय नियोजन करू शकतो जेणेकरून आमचं आयुष्य कोणत्याही अवघड परिस्थितीतून सहज सावरू शकेल.
अरे पण तू ते मला सांगत होतास ना.
भरत, अरे ते सोड, लक्ष्मीला सांगू दे ना.
अहो, तुम्ही काय विचार केलाय तेही सांगा आजोबा.
लक्ष्मी, अगं ते राहू देत, त्यामध्ये थोडी रिस्क आहे.
मला तर म्हणत होतास की हाच योग्य मार्ग आहे म्हणून पैसा इन्व्हेस्ट करायचा.
हो, पण हे सुद्धा म्हटलं होतं की खूप जणांनी आपलं सगळं काही गमावलं या प्रकारात.
अरे पण
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही शेअर मार्केटबद्दल बोलतात का?
हो, तुला कसं कळलं?
आम्ही जेन झी आहोत आजोबा. <laughs>
मग तुझं काय म्हणणं आहे याच्यावर लक्ष्मी?
हे बघा आजोबा, मी सुद्धा आता नवीनच कामाला सुरुवात केली आहे. पण जसा माझा पहिला पगार आला ना, मी गुंतवणुकीचं नियोजन केलं.
शेअर मार्केटमध्ये?
आजोबा, अहो हे प्लॅन आपल्या आपल्या गरजेनुसार आणि क्षमतेनुसार करायचे असतात. म्हणजे जो प्लॅन मला सूट होईल तोच तुम्हाला सुद्धा होईल असं काही नाहीये.
बघ भरत, मी तुला सांगत होतो हे शेअर मार्केट वगैरे आपलं काम नाही आहे.
अहो का नाही आजोबा, ऐकून तर घ्या. कोणतीही गुंतवणूक जर तुम्ही योग्य प्रकारे केलीत ना, तर तिचं चांगलं फळ मिळतंच आणि नफा किंवा नुकसान कुठल्याही प्लॅनमध्ये होऊ शकतं.
नाही नाही नाही, तुला नेमकं काय म्हणायचंय? शेअर मार्केटमध्ये पैसे लावावे की लावू नये?
मला एवढंच म्हणायचं आहे की भविष्यासाठी तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे, पण व्यवस्थित प्रशिक्षण घेऊन.
मी असं ऐकलंय की जर आपण मोठी रक्कम गुंतवली तर आपल्याला रिटर्न सुद्धा चांगले मिळतात. पण आपल्याकडे तर खूप रक्कम नाही आहे.
असं नाही आहे आजोबा, एकत्र मोठीच रक्कम गुंतवली पाहिजे म्हणजेच त्याला गुंतवणूक म्हणायचं असं काही नाही. खूप मार्ग आहेत. प्रत्येक महिन्याला थोडी थोडी रक्कम सुद्धा तुम्ही गुंतवू शकता.
म्हणजे कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीसाठी, अचानक येणाऱ्या अडचणीसाठी आम्ही तयार राहावं असं आम्हाला वाटतंय.
हो ना, म्हणजे कधी एखादी अचानक अडचण आली तर दुसऱ्यावर अवलंबून राहायला नको.
हा विचार खूप चांगला आहे बरं का, आणि योग्य सुद्धा आहे.
हा विचार करताना असं वाटत होतं की कदाचित मुलं आपल्यावर नाराज होतील.
हां,
त्यांना वाटेल की आपला त्यांच्यावर विश्वास नाहीये किंवा ते आपली काळजी घेत नाहीये. पण तरी आपत्कालीन परिस्थितीसाठी तयारी करावी यावर मात्र आम्ही ठाम आहोत.
तर तुला आता माहितीच आहे की आमचा उद्देश काय आहे.
हो, शारीरिक असो किंवा आर्थिक, आपल्याला कोणत्याही प्रकारच्या आपत्कालीन परिस्थितीसाठी तयार असणं केव्हाही चांगलंच आहे. त्यात गैर काही नाहीये.
लक्ष्मी, खरंच तू हे असं बोलतेस ना, इतका आधार वाटतो बघ <laughs> आणि उत्साह सुद्धा वाटतो. श्याम, अरे ऐकलंस का?
हो, ऐकलं रे, ऐकलं.
आता आणखीन एक गोष्ट ऐका.
हां, ऐकवा.
<laughs> तुम्हाला आठवतं आजोबा, माझ्या ऑफिसमध्ये एक मुलगी आहे जिच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं.
हां, हो, नवीन मैत्रीण झाली ना तुझी ती?
आज ना तिच्या आईला भेटले मी. माझ्या बोलण्याने तुम्हाला जेवढा उत्साह मिळालाय ना, त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त उत्साह तुम्हाला यांची गोष्ट ऐकल्यानंतर वाटेल.
असं काय बरं विशेष आहे?
सांगते ना, गोष्ट सांगते. आपल्या या गोष्टीत ह्या ज्या आहेत त्या त्या गोष्टीच्या नायिका आहेत, म्हणजे हिरोईन.
बर.
तर आपण त्यांचं नाव ठेवूया बरं का काहीतरी.
सुनीता. सुनीता ठेवूया नाव.
श्याम्या, अजूनही कॉलेजमधल्या सुनीताला विसरला नाही वाटतं.
अरे काहीतरीच काय.
अरे नाही तर काय, हं? तुझ्या तोंडावर पटकन तिचंच नाव कसं काय आलं रे?
अरे पोरीसमोर काय सुरू आहे तुझं?
ठीक आहे, बरं ऐका, सुनीता ठेवू नाव. तर गोष्ट ऐकणं महत्वाचं. गोष्ट अशी आहे की सुनीता ही एका सामान्य घरातली मुलगी बरं का.
हो हो हो.
अभ्यासामध्ये हुशार, तिला खूप काही करायचं होतं, पण जे सामान्य कुटुंबांमध्ये होतं तेच झालं.
हं.
म्हणजे साधारण 22-24 वयाच्या असताना त्यांचं लग्न झालं. त्यांनी त्यांचं घर खूप उत्तम सांभाळलं, सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्या.
नाही नाही, यात विशेष काही, नेहमीची गोष्ट आहे.
बरोबर, सगळे जे करतात तेच आपणही केलं, यात विशेष काय आहे, असाच विचार त्यांच्याही मनामध्ये आला जेव्हा त्या 55 वर्षांच्या झाल्या.
अच्छा, म्हणजे गोष्ट म्हातारपणाची आहे तर.
नाही त्यांच्या दुसऱ्या तारुण्याची गोष्ट आहे.
तू सांग पुढे. हा वेडा कॉलेजमधल्या सुनीताचीच कल्पना करतोय अजून.
काय आजोबा, <laughs>
का का खोटं बोलतोस रे बरं? आता फक्त मलाच आवडायची का ती? कधी तू स्वतः तिच्यासाठी बोर, चिंचा, कैऱ्या घेऊन जायचास ना?
अरे ते तुझ्या आनंदासाठी होतं.
बापरे.
हा मोठा आला माझा आनंद बघणारा. लक्ष्मी, तू गोष्ट सांग पुढे. हा आपला उगाच काहीतरी बडबडतोय.
<laughs> हे बघा आजोबा, तुम्ही दोघं त्या सुनीताला पसंत करत होतात की नाही हे मला काही माहिती नाही, पण या सुनीताची गोष्ट ऐकून तुम्ही तिचे फॅन व्हाल हे मात्र नक्की.
अरे मग नक्कीच सांग सांग.
<laughs> बरं ऐका, सुनीतांच्या 35व्या वर्षी त्यांच्या पतीचं निधन झालं.
अरे बापरे,
त्यामुळे त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये मुलांसाठी आई आणि वडील अशा दोन्ही भूमिका निभावल्या.
अरे बापरे.
आता जेव्हा त्या 55 वर्षांच्या झाल्या तेव्हा अर्थातच त्यांची मुलं आयुष्यामध्ये रुळली होती.
हां,
आत्ता त्यांच्याकडे विशेष असं काहीही उरलेलं नव्हतं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आत्तापर्यंत घराकडे बघता बघता स्वतःकडे बघायचं राहूनच गेलं की.
शरीर कसं जडावलंय आपलं.
हं.
आता सांधेही दुखतायत आणि एकटेपणा आलाय तो वेगळाच.
हां, हे अगदी खरं आहे लक्ष्मी. जसं जसं वय वाढतं तसं तसं हे एकटेपण आपल्याला घेरतं बघ.
आणि अशा वेळी जर कोणी मित्र असेल ना सोबत, तर तो आपल्याला आधार देऊ शकतो.
अहो आजोबा, पण होतं काय, आपल्याकडे पुरुषांचे मित्र लगेच एकत्र येतात, पण बायका ना आयुष्यभर घरामध्येच राहिलेल्या असतात. त्यामुळे त्यांच्या मैत्रिणी इतक्या पटकन जवळ येत नाहीत.
अरे यासाठीच तर आपल्या समाजामध्ये ज्येष्ठ मंडळींनी सत्संग करावा, तीर्थयात्रांना जावं, हे असं सगळं सांगितलंय ना.
हो.
याच निमित्तानं चार लोकांशी ओळखी होतात, सुख दुःख वाटलं जातं.
एकदम बरोबर. पण सुनीतांच्या बाबतीत ना त्यांचं आरोग्य आता तेवढं सुदृढ राहिलं नव्हतं की त्याही धावपळ करू शकतील.
बरं.
त्या काय करायच्या, सकाळी फिरायला जायच्या, पण तेव्हासुद्धा त्यांचे गुडघे दुखून यायचे आणि मग पुन्हा आपल्या घरी परतायच्या.
हं.
मुलंसुद्धा त्यांची ही अवस्था बघून त्यांना आराम करण्याचा सल्ला द्यायची. सुनीता शरीराने तर आराम करायचा, पण त्यांचं मन मात्र इथे तिथे धावत असायचं. कधी त्यांना असं वाटायचं की अजून एका मुलाचं लग्न व्हायचंय, ही आपली जबाबदारी आहे, ते एकदा पार पडली की मग आपण तीर्थस्थानांना भेटी द्यायला मोकळ्या. तर कधी वाटायचं की बास झालं आता सगळं, सगळे आता सक्षम झाले आहेत, आपलं आता काही काम राहिलं नाही, तेव्हा हा प्रवास संपलेलाच बरा.
अरे बापरे!
अरे बापरे, एवढे टोकाचे विचार यायचे मनात?
कारण त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी कुणीच उरलं नव्हतं.
काय आहे, आजच्या पिढीची पण कसरत असते. अरे एवढं काम आहे त्यांना, ते व्यस्त असतात. त्यांना असा दोष आपण काही देऊ शकत नाही.
हो ना, त्यातल्या त्यात मुलं त्यांच्या बाजूने प्रयत्नसुद्धा करत आहेत आपल्याशी संवाद साधण्याचा. पण शेवटी त्यांचं सुद्धा आयुष्य आहेच.
हो.
सगळेच आपल्या म्हणण्याप्रमाणे कसं करू शकतील?
मला ना तुमच्या दोघांची हीच गोष्ट आवडते, तुम्ही ना दोन्ही बाजूंनी विचार करता. <laughs> बरं, सुनीतांना सुद्धा आपल्या आयुष्याची अशीच दुसरी बाजू एके दिवशी अचानकच समजली, जेव्हा त्या आरशासमोर उभ्या होत्या.
हां.
त्यांना वाटलं की हे असं म्हातारपण हवंय का आपल्याला? आयुष्यभर आपण एवढी मोठी परीक्षा दिली आणि आता शेवटी हे असं करायचं का? आता खरं तर अवघड पेपर आलाय, तो न सोडवताच नापास होणं काही बरोबर नाही. तेव्हाच त्यांनी ठरवलं आजोबा की पेपर सोडून पळायचं नाही, तर खूप अभ्यास करून पहिला नंबर मिळवून उत्तीर्ण व्हायचं.
अरे बापरे! कठीणच होतं हे.
<laughs> मग त्यांनी जिम जॉईन केली.
मग पुढे? हां?
ही तर विशेषच गोष्ट झाली.
पण ही तितकी विशेष गोष्ट नाही हा. काय आजकाल भरपूर ज्येष्ठ नागरिक जिममध्ये जातात, तिथे हलके फुलके व्यायाम करतात, झुंबा वगैरे करतात, थोडा योग होतो, प्राणायाम सुद्धा होतो.
हो ना, या व्यतिरिक्त जिममध्ये करणार तरी काय?
तेच आत्ता इथे आलाय टर्निंग पॉइंट. एक वर्षभर सुनीतांनी सातत्याने मनापासून व्यायाम केला.
बरं.
त्यांचं वजन आता संतुलित झालं आणि आयुष्याकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन सुद्धा सकारात्मक झाला.
हां.
आणि मग त्यांनी एकदा त्यांच्या जिम ट्रेनरला म्हटलं की मला वेट ट्रेनिंग करायचं आहे.
वेट ट्रेनिंग म्हणजे ते डंबल्स वगैरे उचलायचे असतात तेच ना?
तेच. सुरुवात अर्थात त्यांनी छोट्या डंबलपासून केली आणि त्यानंतर वेटलिफ्टिंगचं त्यांनी ॲडव्हान्स ट्रेनिंगसुद्धा घेतलं. तुम्हाला माहिती आहे आजोबा, ज्या दिवशी त्यांनी वयाची 60 वर्ष पूर्ण केली त्याच वर्षी वेटलिफ्टिंगमध्ये राज्यस्तरीय गोल्ड मेडल जिंकलं त्यांनी.
काय सांगतेस काय?
वा, क्या बात है!
हो.
वा रे वा,
वा लक्ष्मी, खरंच प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे ही, हं.
खरंच आहे,
गोष्ट अजून संपली नाहीये आजोबा. कसं आहे, जेव्हा सुनीता हे ट्रेनिंग घेत होत्या, जिमला जात होत्या, तेव्हा आसपासचे अनेक लोक त्यांना चिडवत होते. म्हातारपणी नवीनच काहीतरी खूळ काढलंय, हाडं वगैरे तुटल्यानंतर हिचं म्हातारपण जाणार कसं, घरच्यांचा पैसा ना हॉस्पिटलमध्ये वाया जाणार आणि काय आणि काय.
खरंच आहे भाऊ.
पण जेव्हा सुनीताला नॅशनल गोल्ड मिळालं तेव्हा मात्र या सगळ्यांची तोंड उघडीच्या उघडी राहिली.
अरे काय सांगतेस, नॅशनल गोल्ड?
हो आजोबा, आज ते 69 वर्षांच्या आहेत आणि अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खूप मेडल्स त्यांनी आतापर्यंत जिंकली आहेत.
हं.
तुम्हाला माहिती आहे, त्या रोज 5 किलोमीटर धावतात.
बापरे.
त्या एवढ्या फिट आहेत ना की तुमच्या कॉलेजमधल्या सुनीताला सुद्धा फेल करतील. <laughs>
नाही नाही, खरंच प्रेरणादायी, खरंच प्रेरणादायी. बघ ना, कुठून सुरुवात केली होती आणि कुठे पोहोचल्या.
मग
मला तर वाटतं छोट्या छोट्या पायऱ्यांनी आपण योग्य मार्ग बनवू शकतो आणि त्यावर चालू सुद्धा शकतो.
खरंय, अगदी कुठल्याही वयामध्ये नवीन गोष्ट आपण शिकूच शकतो.
हो, हीच गोष्ट गुंतवणुकीच्या बाबतीत हं.
करेक्ट.
मला वाटतं भरत, आपण गुंतवणुकीच्या सुद्धा वेगवेगळ्या पर्याय शोधून काढायला हवेत आणि शिकायला पण हवेत.
हो ना, अडचणी काही आपल्या हातात नाही, पण त्यासाठी तयारी करणं हे मात्र आपल्या हातात आहे. तेव्हा त्या तयारीवर आपण जोर देऊ शकतो.
हां, म्हणूनच कल करे सो आज, आज करे सो अब.
मला असं वाटतंय की मी माझी पेन्शन दोन भागांमध्ये वाटू शकतो.
बरं.
एक मी बँकेमध्ये सुरक्षित ठेवीन आणि दुसरी वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवेन.
हे बेस्ट आहे. मी आजच तुम्हाला एका गुंतवणूक सल्लागारांशी ओळख करून देते आणि त्याच्या आधी आत्ता तुम्हाला एक छोटासा बाईट ऐकवते, ज्याच्यामध्ये मनोज येनगुल हे काही कायदेशीर बाबींच्या बाबतीत तुम्हाला मार्गदर्शन करताना दिसतील. रिटायरमेंटनंतर तुमचे सगळे बँक अकाउंट्स किंवा तुमचे इतर आर्थिक जे काही कागदपत्र असतात त्यांचं नियोजन करणं कसं गरजेचं आहे ना, याबद्दल ते सांगतायत.
जेव्हा पण तुम्ही रिटायरमेंट होतात त्यानंतर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट किंवा पहिली गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे consolidation of your accounts. Consolidation म्हणण्यापेक्षा की जर तुमचे खूप अकाउंट्स असतील, लेट्स म्हणजे मला जेवढा एक्सपिरियन्स आहे त्यामध्ये की जेव्हा जेव्हा नोकरी चेंज होते तेव्हा तेव्हा त्यांचे बँक अकाउंट्स चेंज होतात according to companies norms. So ते जर तसं झालं तर प्लीज मेक शुअर की रिटायरमेंट नंतर ते अकाउंट्स तुम्ही क्लोज कराल.
हं, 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 हं.
म्हणजे तुम्ही अननेसेसरी 7 ते 8 बँक अकाउंट्समध्ये अकाउंट्स असणं उपयोग नाही.
बरोबर. किंवा पहिल्या क्रेडिट कार्डच्या नादात सुद्धा आपण बरेच अकाउंट्स करून ठेवलेले असतात.
राईट, तसं पण असू शकतं.
बरोबर. हां.
आणि त्यामुळे आणि you should think of की नियर बाय तुमच्या होम किंवा जिथे तुम्हाला फिजिबल आहे जास्त जाणं, अशा घराजवळ असलेलं बँक अकाउंट असणं कधी पण चांगलं आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर सेकंड ऑप्शन येतं तुमचे जे फायनान्शियल डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवले पाहिजे. Starting from your property, real estate इन्व्हेस्टमेंटपासून ते तुमच्या छोट्याशा छोट्या सेव्हिंग अकाउंटपर्यंत.
हं.
आता यामध्ये रिअल इस्टेट येतं, म्युच्युअल फंड येतं, stock market for that matter, किंवा अजून इन्शुरन्स पॉलिसीज असतात.
हं.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या सगळ्या ॲसेट्समध्ये किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये तुमचं नॉमिनेशन असणं फार महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही चेक केलं पाहिजे. म्हणजे प्रॉपर्टीमध्ये पण, म्हणजे रिसेंटली म्हणजे माझ्याकडे एक केस आहे, त्याच्यामध्ये फक्त नॉमिनेशन नसल्यामुळे त्यांना सक्सेशन सर्टिफिकेटसाठी, एक सक्सेशन सर्टिफिकेट म्हणजे एक कन्सेप्ट आहे की ज्याच्यामध्ये तुमचं जर नॉमिनी नसेल तर तुम्हाला लॉ म्हणजे कोर्टा थ्रू सक्सेशन सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायला लागतं आणि त्याला लागणारा वेळ हा मिनिमम 1 वर्ष आहे आणि प्लस त्यात ॲडव्होकेट आणि प्लस त्याची फीज, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी येतात जर नॉमिनेशन नसेल तर.
हं. हं. खर्च. हं.
फक्त एक नॉमिनी नाव टाकायला. सो प्लीज चेक की तुमच्या सगळ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये पहिलं नॉमिनी नेम आहे का नाही ते.
मग कसं वाटलं बाईट? मिळाली ना इन्फॉर्मेशन महत्वाची?
काय
हां, आज एकदम मज्जा आली हं.
हलवा खाऊन
नाही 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 आजोबा, कॉलेजमधली सुनीता आठवून.
हे लक्ष्मी.
अगं अगं काय लक्ष्मी, तू सुद्धा.
<laughs> मित्रांनो, आजच्या गप्पा आम्हाला इथेच थांबवायच्या आहेत, पण आम्हाला आशा आहे की आमच्या या सगळ्या गप्पा गोष्टी आमच्यासारख्याच तुम्ही सुद्धा एन्जॉय केल्या असतील.
आणि कुठलीही गोष्ट ही संपणारी असते तेव्हा आज निरोप घेऊया. हं, पण काळजी करू नका, आम्ही पुन्हा भेटणार आहोत पुढच्याच भागात.
हो, पुढच्या वेळी एक नवीन विषय घेऊन येतो आहोत. तोपर्यंत आनंदी रहा आणि ऐकत रहा ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा हा आपला विशेष कार्यक्रम.
स्वस्थ रहा.
श्रोते हो, ध्यास अव्ययचा सन्मान ज्येष्ठांचा या कार्यक्रमाचा आजचा शेवट जो आहे तो मंगेश पाडगावकरांच्या एका कवितेने करावासा वाटतो. फार सुंदर कविता आहे, आपल्या सगळ्यांना जगण्यासाठीची उमेद देणारी अशी ही कविता आहे.
ऐकूया. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पानं आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं. कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, पण लिहिलं तर छान असतं. नाती जपण्यात मजा आहे. बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. नशीब कोणी दुसरं लिहित नसतं. आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कुणासाठी जगायचं असतं? अहो, याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी तर जन्माला यायचं असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पान असतं. रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. मंगेश पाडगावकरांची ही कविता ऐकून नक्कीच आपल्या आयुष्याचं पान आपल्याला रिकामं ठेवायचंय, कोरं ठेवायचंय की त्याच्यामध्ये छान अशाच कविता लिहून काढायच्या आहेत ज्या आपण आपल्याच रचलेल्या असतील, आपल्याच आयुष्यातल्या गोष्टी असतील, हे आपण प्रत्येकाने ठरवायचं आहे आणि आनंदाने आयुष्य जगत राहायचं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
सुनिए सुनिए सुनिए, आज हम जानेंगे Integrated Programme for Senior Citizen IPSRC के बारे में। इस योजना के तहत सहायता कार्य करने के लिए एजेंसियां प्रदान की जाएंगी, जैसे राज्य, केंद्र शासित प्रदेश सरकारें, पंचायती राज संस्थान, स्थानीय निकाय और पात्र गैर सरकारी स्वैच्छिक संस्थान।
जिससे हमारे बुजुर्गों के जीवन की गुणवत्ता में आएगा सुधार। इसके तहत वृद्ध जनों को आश्रय, भोजन, चिकित्सा देखभाल और एंटरटेनमेंट की सुविधा भी प्रदान की जाएगी। साथ ही उन्हें सक्रिय और उत्पादक बुढ़ापे के लिए प्रोत्साहित किया जाएगा, जिससे उनका जीवन मूल्य और बढ़े। जी हाँ, वरिष्ठ नागरिकों के घरों, महिलाओं के लिए वरिष्ठ नागरिकों के लिए घरों का रखरखाव, जिसमें सांसद आदर्श ग्राम योजना के तहत आने वाले घर भी शामिल हैं, जहां उन्हें निःशुल्क भोजन, आश्रय, देखभाल, मनोरंजन जैसी सुविधाएं दी जाएंगी। तो अब वरिष्ठ नागरिकों को मिला उनका सम्मान, जीवन होगा उनका आसान। हमारे बुजुर्ग, हमारा स्वाभिमान। सीआरए द्वारा निर्मित, सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय के द्वारा जनहित में जारी।
हां, तर मंडळी, सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम आत्ताच आपण ऐकला. ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना केंद्र सरकार राबवत आहे. त्याबद्दलची माहिती घेऊन आपण पुढच्या भागात देखील भेटणार आहोत. आज मात्र आपण इथेच थांबूया. ऐकत रहा 90.4 ग्रीन कम्युनिटी रेडिओ. नमस्कार.